नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर असं आमचा जो कुडवलीमधला Bungalow आहे त्याचं फिनिशिंगचं काम झालेलं आहे, त्या संदर्भात थोडीशी माहिती सांगणार आहे आणि या प्रॉपर्टीची संपूर्ण तुम्हाला डिटेल्स देणार आहे. बघताय तुम्ही, आमचं प्लास्टरचं काम खूप पद चांगल्या पद्धतीने फिनिशिंग केलेलं आहे. खूप चांगलं एलिव्हेशन या Bungalow चं आम्ही केलेलं आहे. खूप डिझाईन खूप चांगली आहे. जर कलर आणि बाकी फिनिशिंग झालं ते अप्रतिम दिसणार आपला हा Bungalow आहे. टोटल साडेसहाशे स्क्वेअर फीटचा आपला हा Bungalow आहे. अडीच गुंठेचा प्लॉट आम्ही केलेला आहे. तुम्ही जे खालती खालच्या ह्याला पॉईंट्सला बघता तिथे आमचा फुल ऑफ लायटिंग होणार आहे. सुंदर पद्धतीने आम्ही डेव्हलपमेंट केलं आहे. पूर्ण एंडपर्यंत हा व्हिडिओ बघा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. टोटल अडीच गुंठेचा आपला प्लॉट आहे. बाजूला आम्ही पी सी सी पण केलं आहे. समोर पार्किंगच्या ठिकाणी पण आपलं पी सी सीचं काम झालं आहे. संपूर्ण लादीचं काम आमचं फिनिशिंग केलेलं आहे. इथे आम्ही हे वुडन फिनिशमधलं लादी टाईल्स आम्ही इथे दोन बाय चारच्या लादी बसवलेलं आहे. वरती हॉलमध्ये पण मोठं पी ओ पी होणार आहे वरच्या साईडला आणि बेडरूममध्ये पण आम्ही वरती पी ओ पी करतो आहे. स्पेशस बेडरूम ठेवलेला आहे. खूप चांगला हवा येईल अशा पद्धतीने मोठे मोठे विंडोज आहेत इथे. इथे एक टॉयलेट बाथरूमचं काम आहे, हे पण फिनिश झालेलं आहे आपलं आता. आणि ह्यांना किचन आम्ही केलं. किचनला बॅक साईडला डोर जायला वरती ह्यांना टेरेसवरती जाण्यासाठी डोर केलेला आहे. सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट केलेला हा एलिव्हेशन आहे. टोटल अडीच गुंठेचा प्लॉट आणि साडेसहाशे स्क्वेअर फीटचं घर, ह्याची किंमत आपण ह्यांना वीस लाख रुपये सांगतो, ट्वेंटी लॅक्स रुपीज सांगतो आहे. विथ ऑल डेव्हलपमेंट आपल्याला आम्ही हे करून देणार आहे. अगर तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल तर नक्की व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या. धन्यवाद.